सतरा एप्रिल रोजी येवला येथे बालाजी गल्ली येथे सुंदर राम मंदिर तसेच काळा मारुती काळाराम मंदिर व बदापूर रोड येथील साईबाबा मंदिर तसेच बंड्याराम मंदिर, गंगा दरवाजा, वनवासी राम मंदिर येथे श्रीरामचंद्राच्या जन्मावर आधारित प्रवचन हरिभक्त पारायण दिनेश महाराज भरते यांच्या वाणीतून करण्यात आले. यावेळी येवल्यातील जंगली महाराज तपोभूमी येथील ओम गुरुदेव भजनी मंडळाने रामची धून व भजन सादर करण्यात आले. यावेळी सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून जन्मोत्सवाचा व दिव्य दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी बंडू क्षीरसागर, प्रवीण पहिलवान, सुहास घाटकर, प्रभाकर झळके, ज्ञानेश्वर नागपुरे, पुरुषोत्तम नागपुरे, राजेंद्र नागपुरे, जयंत नागपुरे, नारायण घाटकर, मुरलीधर नागपुरे, सुनील नागपुरे तसेच सचिन नागपुरे, कृष्णा नागपुरे, बाळू नागपुरे, मंगेश बाकळे तसेच किरण नागपुरे, आशा नानकर, छाया क्षीरसागर, राजश्री पहिलवान तसेच सचिन सोनवणे आदी रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येवल्यातील गंगादरवाजा भागात श्री वनवासी श्री राम मंदिर हे असं एकमेव मंदिर आहे. वनवासी श्रीराम मंदिराचं नाव पडण्याचं कारण म्हणजे ज्या वेळेला प्रभू रामचंद्र सीतामाई वनवासात असताना ते ह्या भागातनं जात पंचवटीला जात असताना या ठिकाणी हे दंडकारण्य होतं आणि या ठिकाणी एक रात्र मुक्काम करून पुढे ते पंचवटी या ठिकाणी गेलेले आहे, त्यांचं प्रस्थान झालेलं आहे. त्यामुळे त्यावेळेपासूनच या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचे सीतामाईंची या ठिकाणी स्थापना झालेली आहे. हे दंडकारण्य होतं, त्यानंतर येवला गावाची स्थापना झाली आणि प्रभू रामचंद्रांचं हे एकमेव असं वनवासी श्रीराम मंदिर आहे. याची महती अतिशय म्हणजे खूपच अनेकांना याचा याची प्रचिती आलेली आहे. आणि असं हे या ठिकाणी मंदिर आहे. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि म्हणून यावर या ठिकाणी दरवर्षी मोठ्या उत्साहाने रामजन्माचा उत्सव हा मोठा साजरा होत असतो आणि प्रचंड लोकांचं या ठिकाणी दर्शनासाठी रांगा लागलेल्या असतात.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.